नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या top Marathi X Y Z YouTube चॅनलवरती. खारीक खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसेल या गोष्टी. मित्रांनो, आपलं शरीर जर धष्टपुष्ट आणि स्ट्रॉंग बनवायचं असेल तर खारीक हे आपल्यासाठी खूप उपयुक्त फळ आहे. खारकेचे सेवन खूप पौष्टिक मानले जाते. जर तुमची पचनशक्ती चांगली असेल तर खारीक जास्त प्रमाणात खाणे फायदेशीर ठरते. खारकेचे सेवन आपण वर्षभर करू शकतो, कारण हे फळ वाळलेल्या स्वरूपात बाजारात वर्षभर उपलब्ध असते. खारीक खाल्ल्यास शरीराला अनेक विविध फायदे होत असतात. खारीक ही खजुराच्या जातीतील असली तरी स्त्रियांकरिता त्यांचे वेगवेगळे विशेष स्थान आहे. ज्या मुलींची, ज्या स्त्रींची मासिक पाळी साफ येत नाही त्यांनी नियमितपणे खारीक चूर्ण तुपाबरोबर खावे किंवा किमान एक खारीक रोज खावी. असे दोन तीन महिने घेत राहिल्यास मासिक पाळी नियमित होत जाते. मित्रांनो, ज्या स्त्रियांना मासिक पाळीच्या त्रासामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही त्यांना नियमित खारीक खाल्ल्यामुळे दिवस राहू शकतात. आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, शरीराला लोहाचा पुरवठा करण्यासाठी खारकेचा उपयोग केला जाऊ शकतो. नियमित दोन तीन खारीक दुधात उकळून प्यायल्यास वीर्यनिर्मितीस चालना मिळते. खारकातील मॅग्नेशियम घटक शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. मित्रांनो, खारकेत भरपूर फायबर, जीवनसत्व B one, B two, B three, B five असून पोटॅशियम आहे. योग्य प्रकारे वजन वाढीसाठी खारकेचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, लहान मुलांना खारीक हे उगाळून देऊ शकतो आणि आपण मोठ्या माणसांनी भिजून किंवा पावडरसुद्धा बनवून खाऊ शकतो. खारकेची पूड दुधात भिजून घेतली तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. बिया काढलेल्या चार खारका, एक चिमूटभर केसर म्हणजेच एकशे पंचवीस मिलीग्रॅम आणि आवश्यकतेनुसार साखर पाचशे मिली दुधामध्ये उकळून घ्या. रात्री झोपताना या दुधाचे सेवन केल्यास शरीराला ऊर्जा प्राप्त होते, आपले शरीर स्ट्रॉंग होते. मित्रांनो, खारकातील बिया काढून बारीक करून घ्या आणि दोनशे पन्नास मिलीग्रॅम दुधामध्ये केळासोबत मिल्कशेक तयार करा. याचे नियमित सेवन केल्यास वृद्धत्वाच्या संबंधित समस्या दूर होतील. खारीक नियमित खाल्ल्यास दमा असणाऱ्या रुग्णांना आराम मिळू शकतो. त्याचबरोबर अर्धांगवायू आणि हृदयविकाराचा त्रास खारकाच्या सेवनाने कमी होऊ शकतो. मित्रांनो, भूक वाढीसाठी खारीक हे दुधामध्ये उकळून घ्या आणि थोड्या वेळाने ते बारीक करून खा आणि त्याचबरोबर ते दूध प्या. मित्रांनो, हे दूध खूप पौष्टिक आपल्याला असते, यामुळे भूक वाढते आणि अन्न व्यवस्थित पचते. मित्रांनो, अनेक जण सर्दीने त्रस्त असतात, तर यासाठी खारीक उकळलेल्या दुधामध्ये विलायची पूड टाकून सेवन करा, याने सर्दी लवकर बरी होऊ शकते. सर्दी पडसे खोकल्यामुळे त्रास होत असल्यास ग्लासभर दुधात पाच खारीक, पाच काळी मिरी दाणे, वेलचीचे तुकडे एकत्र करून उकळावेत. या मिश्रणामध्ये चमचाभर तूप मिसळा. हे ड्रिंक सायनसच्या रुग्णांना देखील खूप फायदेशीर ठरेल. खारीक पुरुषांमधील नपुसंकता दूर करण्याचा रामबाण उपाय आहे. मित्रांनो, खारकाचे तीन महिने खाल्ल्यास नपुसंकतेची समस्या दूर होऊ शकते. दररोज रिकाम्या पोटी खारीक खावी. पहिल्या आठवड्यात एक खारीक आणि दुसऱ्या आठवड्यापासून पुढील दोन आठवडे दोन खारका दररोज चावून चावून खाव्यात. तिसऱ्या आठवड्यात तीन खारका खाव्यात आणि चौथ्या आठवड्यापासून बाराव्या आठवड्यापर्यंत चार चार खारकांचे दररोज सेवन करावे. मित्रांनो, यामुळे तुमची नपुसंकतेची समस्या दूर होऊ शकते.
खारीक नियमित खाल्ल्यास हृदयविकार होत नाही. शरीरातील रक्ताची कमतरता असल्यास खारकाचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरू शकते, कारण याने रक्ताची कमतरता दूर होईल. खारीक हाडांसाठी पोषक असते. पाठीचा कणा व सांधे यांची झीज होणे, अशक्तेमुळे कंबर दुखणे वगैरे त्रासांवर खारकेची पूड दुधासह घेणे उपयुक्त ठरू शकते. खारकातील मॅग्नेशियम घटक शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. मित्रांनो, खारीक हे मधुमेहांसाठी खूप गुणकारी ठरू शकते, कारण यामधील नैसर्गिक गोडवा रक्तातील साखरेमध्ये अचानक होणारे बदल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. ज्यांना कोणाला बद्धकोष्ठ त्रास असतो त्यांच्यासाठी खारीक हे खूप फायदेशीर ठरू शकते, कारण मित्रांनो यामध्ये पोटॅशियम घटक मुबलक असतात. दुधामध्ये खारीक मिसळून प्यायल्याने त्यामधील फायबर घटक पचनक्रियेला चालना देतात. त्यामुळे नियमित दूध खारकाचे मिश्रण एकत्र करून प्यावे. पचनाचा त्रास असेल, डायरिया, पोटदुखी अशा समस्यांवर सुद्धा खारीक आणि दूध फायदेशीर ठरू शकते. खारकातील potassium, calcium, copper, minerals, manganese, selenium असे घटक मुबलक प्रमाणात आढळतात. हाडांना बळकटी देण्यासाठी खारीक आणि दूध फायदेशीर आहे. खारकामधील फायबर घटक कोलोन कॅन्सरचा धोका सुद्धा कमी करण्यास मदत करतात. खारकामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी मुबलक प्रमाणात आढळतात, यामुळे त्वचेला चकाकी येण्यास मदत होते. सोबतच शरीरात नव्या पेशींची निर्मिती होण्यास सुद्धा मदत होऊ शकते. खारकाचे बारीक तुकडे व तितकेच आल्याचे लहान तुकडे आणि भरपूर लिंबाचा रस व त्यात खूप कमी प्रमाणात सुंठ, मिरे, पिंपळी, जिरे व बडीशेप असे चूर्ण, चवीपुरते मीठ व तुपावर भाजलेला हिंग असे लोणचे मुरल्यावर खावे. याने तुमच्या शरीरात उत्तम रुची येईल आणि तुमची भूक वाढेल. ज्यांना कुणाला रक्तपित्त विकार असेल त्यांच्यासाठी खारीक व तूप खाणे खूप फायदेशीर ठरू शकते. जर तुम्हाला लहान बाळांचे दात बळकट व्हावे असे वाटत असेल तर रोज एक खारीक त्यांना चावून चघळून खाण्यास द्यावा, त्यामुळे बाळांचे दात बळकट होऊ शकतात. तर मित्रांनो, हे होते खारीक खाण्याचे फायदे आणि आपल्या शरीराला होणारे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.